वेणुताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक आश्रमशाळा निलंगा येथील सहशिक्षक शेषेराव विठ्ठलराव बिराजदार हे नियत वयोमानानुसार 31 मार्च 2024 रोजी सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने संस्था, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचा सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी सेवापूर्ती गौरव सोहळा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी "सुना है यह अंगन, सुना है यह मन, गुरुवर ना जाओ यही कहती है धडकन" या गाण्यावर नृत्य सादर करून फुलांची उधळण करत आपल्या आवडत्या शिक्षकाला सेवानिवृत्तीनिमित्त निरोप दिला. विद्यार्थ्यांच्या या अनोख्या सादरीकरणामुळे संपूर्ण वातावरण भावनिक होऊन उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू आले आणि सेवानिवृत्त शिक्षक दाम्पत्यांनाही अक्षरशः गहिवरून आले. कार्यक्रमात संस्था अध्यक्ष विलास माने, सचिव विकास माने, उपाध्यक्ष उषाताई जाधव, माजी नगरसेविका कलावती माने, व्यापारी महासंघाचे उपाध्यक्ष शिवाजीराव रेशमे, संगायो तालुका अध्यक्ष शेषराव ममाळे, मुख्याध्यापिका ST Pandit, VM Ganeshwade यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, SV Birajdar यांचे नातेवाईक व मित्रपरिवार उपस्थित होते.